सुटला. भव्य दिव्य असा आदत चॅम्पियन केळवडेकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. सात गाड्या, सात गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सात गाड्यांमध्ये रणसंग्राम आणि पाठीमागं दुरळा. कोण होतोय एक नंबरचा मानकरी आणि कडनं साध्य करून दाखवलं. याला म्हणायचं बैल, याला म्हणायचं आदत. वाजवा डीजेवाले, डीजेवाले वाजवाऊ. सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी भोरचा.